तयार करून ठेवा, कारण की राज्यामध्ये म्हणजे अठरा मे ते तीस मेचा खूप जोराचा पाऊस पडणार आहे. एवढा पाऊस मान एवढा मान्सूनपूर्व पाऊस तुम्हाला कधी पाहायला भेटणार नाही, इतका पाऊस हा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. हा मुसळधार पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला खूप पडणार आहे, त्याच्यामुळं कोल्हापूर देखील नदीला पा-, पाणी येणार आहे, म्हणून कोल्हापूरवाल्यांनी लक्षात द्यायची. पुणे जिल्ह्याला देखील झोडपून काढणार आहे, पुणे जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईकरांनी सर्वांना विनंती की, की तुम्ही काय करा, तुमचं जनजीवन यस, आ, हे होणार, विस्कळीत होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, बावीस मे ते तीस मेच्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची. घरा, घराच्या बाहेर निघताना जरा काळजी घ्या, कारण की खूप जोराचा पाऊस पडणार आहे. नाशिकला खूप पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे, नगर जिल्ह्यात देखील. नगर जिल्ह्यात पहिली वेळ असेल की पहिल्या पावसामध्ये तुमचे ओढे नाले तुंब भरून जाणार आहे, छोटे छोटे बंधाऱ्यामध्ये पाणी देखील येणार आहेत. म्हणून नगर जिल्ह्यासाठी अंदाजे बाली सगळ्यात जास्त बीड जिल्हा, म्हणजे बीड जिल्ह्यात काय झालं, पाणी टंचाई असल्यामुळं बीड जिल्ह्याला सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे त्यामध्ये कडा आष्टी, कडा आष्टी देखील म्हणजे त्या ठिकाणी, अं, छोटे छोटे बंधारे सगळे.